घटना मग त्याच्यामध्ये मारामार असेल कुठे भरफोडी असेल अशा सगळ्या विषयावरून एक चित्र असं उभं राहिलं की पुणे शहर हे खूप असुरक्षित झालेलं आहे असं वातावरण करणारी मीडिया वातावरण करणारे नेते प्रामुख्याने नेत्यांच्या वतीत मी असं म्हणेन की त्यांना राजकीय हिसाब किताब जे चुकते करायचे असतात त्यासाठी वेगळा समोरासमोर बसून कंप्लेंट करून कोर्टात जाऊन ते हिसाब किताब चुप्त करा पण आपण एखाद्या नेत्याला डॅमेज करण्याच्या प्रयत्नामध्ये शहराची प्रतिमा बिघडवतो असं माझं मत आहे मग घडणाऱ्या घटना घडत नाहीत का घडतायत त्याच्यावर काही उपाययोजना पाहिजे की नाही पाहिजे आणि त्यामुळेच आज सातत्याने काही झालं की मुरलीधरांना मोहोळ आणि चंद्रकांत पाठी यावर आम्हीच दोघांनी निर्णय केला की पोलीस प्रशासनाबरोबर कोथरूड पुरता बैलोचो कारण म्हणजे अण्णाने आता पूर्ण शहराचंही हे करायला लागेल मी कोथूडचा आमदार आहे अण्णाचं घरही कोथूडमध्ये आहे त्यामुळे कोथरूडमध्ये घडणाऱ्या घटना असं शहरात शहरातले काही विषय आले पण कोथरूडमधल्या काही घटना घेऊन मी काल सीपीशी असं बोललो की आम्ही दोघेही रात्री प्रवासातून येणार आहोत तर आम्हाला एक मधल्या कन्सर्न पोलीस अधिकाऱ्यांची मिटिंग हवी आहे ती मिटिंग झाली त्यातून जे निष्पन्न झालं ते आपल्या सगळ्यांसमोर मांडतो पहिलं तर आम्ही दोघेही हे अधोरेखित करतो की कुठल्याही गुन्हेगाराशी आमचा संबंध नाही आमचा सपोर्ट नाही त्या वेळेला फोटो आता या फोटो विषयामध्ये सुद्धा एकदा प्रेसने सुद्धा लोकांचं या विषयातलं नीट प्रबोधन केलं पाहिजे की ज्या वेळेला दिवसाला दोन दोन तीन तीन हजार लोकांना अटेंड करायला लागतं कधी ग्रुपने किंवा इंडिव्हिज्युअली त्यावेळेला माहिती असून सुद्धा बरं जर माहिती पण नसतं माहिती असून सुद्धा तो कोणी अस्पृश्य नसतो ना की तुझ्यावर मी फोटो काढणार नाही तर फोटो काढणं फोटो असणं म्हणजे त्याच्या गुन्हेगारी कृत्यामध्ये आम्ही सहभागी आहोत असं कसं काय होतं आम्ही त्यांना सपोर्ट केला त्यांना सोडा असं आग्रह धरला त्याची केस लूज ठेवा असा आम्ही आग्रह धरला असं जर काही रेकॉर्डवर असेल तर मग आमचा काही दोष आहे आणि त्यामुळे आपल्याला अतिशय स्पष्ट शब्दामध्ये तुमच्या माध्यमातून तुमचं माध्यम आम्हाला फार उपयोगी पडतो तुमच्या माध्यमातून लोकांमध्ये हा संदेश आम्ही देऊ इच्छितो की कुठल्याही गुन्हेगाराला समर्थन करणारी भारतीय जनता पार्टी नाही कुठल्याही गुन्हेगाराला समर्थन करणारे केंद्रीय राज्यमंत्री खासदार मुरलीधर मोळ नाहीत कोरथूडचे आमदार आणि महाराष्ट्राचे उच्च व तंत्र शिक्षा मंत्री चंद्रकांत पाटील नाहीत हा पहिला नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला आहे तो नॅरेटिव्ह आम्हाला या निमित्त फोडायचा आहे आज पोलिसांना आम्ही हे आश्वस्त केलं की आमच्या नावाने सोडा आम्ही जरी फोन केला तरी तुम्ही नंबरपणे म्हटलं पाहिजे की इसमे कुछ नाही कर असं असं त्यांना कारण बऱ्याच वेळेस ते बिचारे संभ्रमात असतात की फोन आलाय ऑफिसमधून मग काय करायचं तर आम्ही अतिशय क्लिअर सांगितलं की चुकून आमचा जरी फोन आला तुम्ही सांगे नाही डॉल्बी वाले विषय मी कुछ नाही करता व मारामारो विषय ने हो वाले वाले दो कलम लगा नाही पडेल असं तुम्ही आम्हाला मोकळेपणे सांगा हे तर पहिलं आपल्याला दृष्टीकरण दुसरा मुद्दा आम्ही त्यांना असं म्हटलेलं आहे की तुम्हाला ऍक्शन घेण्यामध्ये म्हणजे मी त्यांना आठवण करून दिली पंच्याण्णवची स्वर्गीय गोपीनाथराव मुंडेंनी त्या काळामध्ये पुणे मिन सोड अख्ख्या महाराष्ट्रामध्ये ज्या प्रकारची गुन्हेगारी वाढली होती त्याच्यामध्ये अतिशय कठोर भूमिका घेतली त्यावर अनेक सिनेमा पण झाले की आम्ही तुम्हाला फ्री अँड डायल तयार आहोत आज वर्तमानपत्रामध्ये त्यांनी घेतलेल्या एका निर्णयाची सुरुवातीला आम्ही स्तुती केली की त्यांनी आता या गुन्हेगारांचे आर्थिक कंबरड होण्याचं ठरवलेले ता आहे त्यात आम्ही त्यांना असं सुचवलं आहे की तुम्ही डाटा कलेक्ट करा कोण कशातून पैसे कलेक्ट करतो बिल्डर्स करतो, करतो, करून करतो हॉकर्स करून करतो सुपरॅग घेतो त्याच्याकडून महिन्याचे खंडण्या वसूल करतो ते करा त्यातून त्यांची वाढलेली बेनामी प्रॉपर्टी आयडेंटिफाय करा आणि ईडीकडे तुम्ही कंप्लेंट करा ऑफिशियली आमच्या दोघांची जबाबदारी की आम्ही दिल्लीत फॉलोप घेतो आणि सगळ्यांच्या मागे ईडीला म्हणून टाका आता ईडी म्हटल्या म्हटलं लगेच विरोधक म्हणतील की ईडी यांची भटी आहे आणि ईडी भटी कशी करा तुम्ही एका बाजूने बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या घटनेवर विश्वास व्यक्त करता बाबासाहेबांचं नाव घेतल्याशिवाय कुठल्या भाषणाची सुरुवात करत नाही तर बाबासाहेबांच्या घटनेने देश कसा चाला भाग घटना म्हणजे काय देश कसा झाला काय झालंस काय करावे काय झाल्यास काय करावे काय झाल्यास काय करावे म्हणजे घटना तर त्याच्यामध्ये ज्या सिस्टीम्स डेव्हलप झाल्या ते न्यायालय असेल म्हणजे निवडणूक आयोग असेल इन्कम टॅक्स असेल ईडी असेल या सगळ्या सिस्टीमवरच तुम्ही हमले करायला लागले मग कसं काय कसले मानता तुम्ही बाबासाहेबांना बाबासाहेबांचा अपमान करताय तुम्ही त्यामुळे आता तुम्ही काय म्हणणार याच्याशी आमचा काही संबंध नाही आम्ही पोलिसांना असं म्हटलं की तुम्ही ईडीकडे लेखी कंप्लेंट करा ले। ते येत्या आठवड्याभरामध्ये सगळ्या पुराव्यांच्या सहित नावासहित ईडीकडे लेखी कंप्लेंट देणार आहेत आणि आम्ही कन्सर्न मिनिस्टरचा दिल्लीमध्ये पाठपुरावा हो करू हा एक दुस दुसरा मुद्दा झाला की त्यांचा आर्थिक तिसरा मुद्दा रोजच्या जीवनामध्ये तुमची दहशत निर्माण होईल हे सगळं सायकोलॉजिकल वार असतं बाबा रे केस लागेल पासपोर्ट नाही मिळणार हा सायकोलॉजिकल फिअर निर्माण करण्यासाठी तुम्ही खूप रेग्युलरली जे जे ज्याला रेकॉर्ड रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत त्यांना वारंवार बोलवत जा दिवस तुम्हाला त्यांना अटक करता येत नाही दिवस बसवत जा सायकोलॉजिकल डिस्टर्बन्स निर्माण करा मध्ये मध्ये काहीतरी घटना घडल्यानंतर तुम्ही ज्याला आपण संचलन म्हणतो जसं परेड काढा आणि सगळ्यात शेवटचा मुद्दा जो सांगून माझं बोलणं संपवतो शेवटचा मुद्दा म्हणजे तुम्ही आता त्यांनी काय खूप चांगली आकडेवारी दिली म्हणून तुम्ही का प्रेस घेत नाही थोडेशी का कनेक्ट होत नाही का तुम्ही सोशल मीडिया पॉवरफुल करत नाही आता त्यांनी असं म्हटलं की वर्षाला ज्या पुण्यात मर्डर होतात त्या त्याच्यात सरासरी गेल्या वर्षीपर्यंत एट पॉईंट फाईव्ह होतं आता त्या वर्षी सहावर आलं पासून ते गुन्हेगारी गुन्हेगारी आणि गुन्हेगार अशी फिगर गेल्या वर्षीच्या जवळजवळ निम्म्यावर आलेली आहे म्हटलं तुम्ही सोशल मीडियातून आलं पाहिजे लहान मुलं बिलो एटीन गुन्हेगारी असतात त्यांना सुधारण्यासाठी त्यांनी मोठ्या प्रमाणात त्यांना उद्योग सुरू करण्यासाठी मदत करण्यासाठी परिवर्तन मिशन मिशन परिवर्तन माहितीच नाही म्हटलं आम्हाला माहिती नाही तर लोकांना कशा माहिती असेल तर तुम्ही तुमचं सोशल मीडिया स्ट्रॉंग केलं पाहिजे तुम्ही प्रेसशी संवाद निर्माण केला तुम्ही प्रेसशी असं वातावरण करता की नाही नाही अमकून बातमी नाही देखे तर त्यामुळे तो एक मुद्दा आला बाकी डिटेल्स या संदर्भात एक शेवटचा आणखी मुद्दा म्हटला पाहिजे की कोथूडसारख्या हिंदू बहुल मतदारसंघामध्ये मुस्लिमांची संख्या मुस्लिमांच्या कारवाया वाढणं याला पोलिसांनी वेळेत कंट्रोल केलं पाहिजे मग तो इथल्या दर्ग्याचा विषय असेल किंवा काय असेल रफिक मुसलमान आहे मग ते हिंदू मुस्लिम करायचं की नाही का दोन वडोर समाजातल्या मारामारीमध्ये कोणाच्या एकाच्या बाजून रफिक गेला रफिक शेख आहे ना अण्ण रफिक शेख वर केसेस असतील तर कारवाई करा कशासाठी राज्यमंत्री केंद्रीय मुरलीधर मोळांशी समजावं हो त्यांनी असं पोलिसांना सांगितलं की रफीक मी कुठे मत म्हणलो त्यामुळे केवळ एका बाजूने रफीक म्हणून हिंदू मुस्लिम न करता पण हिंदू मुस्लिम विषय कोथरूमध्ये डेव्हलप होत चालला आता अतिशय संतगतीने चालला आहे त्याच्यावर वेळेत पोलिसांनी लक्ष दिलं पाहिजे इथल्या दर्ग्याच्या विषयामध्ये चॅरिटी कमिशनरपणे नीट केस चालली पाहिजे की इथे ट्रस्टी कोण आहेत आणि इथे दर दर्गा आहे काय आहे मग हरूस बाहेरून मंडळी येणं नमाजाला सुरुवात होणं त्यामुळे हिंदू मुस्लिम या विषयामध्ये आम्ही असे ज्याला म्हणताय की बुरसटलेल्या ना विचाराचे नाही आम्ही ज्या विचारापासून प्रेरणा घेतो राष्ट्रीय स्वयंसेवक संघ त्या संघाने हिंदू या विषयाची व्यापक कल्पनाच मांडलेली आहे की जी पूजा पद्धतीशी जोडलेली नाही काही पूजा नाही करत देव मांडत नाही तोही हिंदू आणि तो आमच्या संघाचा उपासना पद्धतीला कोणाचं गरज आहे उपासना कुठेही करायची उपासना कशीही करायची दुसऱ्याच्या उपासनांना विरोध करायची आणि म्हणायचं की मग तुम्ही सर्व धर्मसमभाव सर्व धर्मसमभावामध्ये हो सर्व धर्मसमभाव आहे हो तुमच्याही धर्माला रिस्पेक्ट आमच्याही धर्माला रिस्पेक्ट आणि हा अँगलही आम्ही पोलिसांपुढे आणला आहे की अशा कारवायांकडे लक्ष देवलं पाहिजे सामान्य मुसलमान बिचारा रोजची रोजीरोटीमध्ये अडकलेला असतो चार मुस्लिम नेते त्यांच्या स्वार्थासाठी काही करत असेल त्याला हिंदू मुस्लिम रंगण्याचं कारण नाही पण ते त्या दिशेने चाललं नाही ना याची पण काळजी पोलिसांनी घेतली पाहिजे आज जरा मला वाटतं कोथरूड इथल्या घटना यावर कॉन्सन्ट्रेट करू बाकी गोष्टी आपण अन्य वेळेला बोलू शकतो सुरुवातीला निलेश धायवळचे आणि माझे संबंध या विषयावर तुमच्याकडे काही पुरावा आहे का धंगेकरांकडे पुरा पुरावा एक मिनिट तुम्ही मांडला आता मी हे सगळे राजकीय नेते एकमेकांचे इतके असून खेळून गप्पा मग त्यामुळे प्रत्येक गोष्ट ही कोर्टाकडून को नेण्याचं काही कारण नाही धंगेकरांच्या बाबतीत सुद्धा कारण नाही कारण मग त्यांना वारंवार वार। कोर्टाच्या चक्रात सुरू होणार पण खरं म्हणजे मी अमृ नुकसानीचा दावा लागलं पाहिजे कारण मी तर या राज्याचं सिनियर मिनिस्टर आहे त्यामुळे काही पुरावे नसताना ही जी पद्धत सुरू झालेली आहे काही पुरावे नसताना एखाद्याला डॅमेज करणार म्हणून मी सुरुवातीला मांडलं होतं तुम्हाला लक्षात नाही आलं की प्रश्न हे प्रश्न सोडवण्याच्या स्ट्रक्चरमध्ये सुटतात ते प्रेसमधून नाही सुटत प्रेसमधून तुम्ही त्या नेत्याची बदनामी करता परगत पडत पण तुम्ही शहराची बदनामी करता या शहराकडे बघण्याचा दृष्टिकोन काय बाहेर होत चालला की इथे क्राईम फार वाढला अरे इथे मोठ्या प्रमाणात इंडस्ट्री येते एज्युकेशन इन्स्टिट्यूट येत आहेत हॉस्पिटल्स येत आहेत रिटायर्ड लोक राहायला येत आहेत मनामध्ये मना मना भीती निर्माण करत का आमच्याशी पंगा आहे तर आमच्याशी लढा ना काही शहराची बदनामी कशी त्यामुळे ना निलेश जायवळच्या विषयामध्ये ना समीर पाटलाच्या विषयामध्ये समीर पाटील माझ्या एम्प्लॉय कसं काय एम्प्लॉय मी तर गिरणी काम करत अपर् माझ्या वडिलांना पहिल्या महिन्यात दहा रुपये पगार होता रिटायरमेंटला चौदाशे रुपये समीर पाटील माझ्या नोकरी अकर्शात असेल पण समीर पाटील हा कार्यकर्ता मित्र फोटो त्या फोटोवरून निष्कर्ष काढणार आमचे समीर पाटील समीर पाटीलने चार चुकीच्या गोष्टी केल्या आणि मी पोलीस स्टेशनला प्रेशराईज केलं निलेश धायवळला पळायला मदत करणं काय मोठा बाबा मी गिरणी काम एवढा मोठा की धायवळला पळायला जातो पण त्याला पासपोर्ट मिळण्यात मदत केली ते नाव तुम्ही प्रेस आणि मागे टाकले यात नावं नाही घेत तर मला कोणाची नावं घ्यायची नाही माझी नावं घ्यायची घ्या माझं नाव इतकं सांगायला की वारंवार घ्या पण त्याला पासपोर्ट कोणी मिळून दिला ते नाव आलं आहे हां मग त्याच्या भावाला शस्त्राचा प्रमाण कोणी मिळून दिला ते आलेलं आहे आणि त्यामुळे ती नावं तुम्ही सगळ्यांनी प्रेसवाल्याने सुद्धा मागे टाकली आणि केवळ दंगेकर पाटील दंगेकर पाटील का ती नावं घ्यायला घाबरता का तुम्ही पण का नाही चालव तुम्ही एका बाजूने एखाद्याला एखाद्याच्या सांगण्यावरून ज्याला आपण काय म्हणतो मीडिया ट्रायल कर मीडिया ट्रायल ज्याने पासपोर्ट मिळण्यात मदत केली फुटफुटी नाव आहेत मला नाही घ्यायची माझं म्हणणं असं की अरे आम्ही मुळात फकीर आहोत काय तुम्ही आमचं वाकडं करणार ती लढाई लढा ना निवडणुकीतली लढाई लढा जिंका महानगरपालिका आज तुमच्यासमोर चॅलेंज येतो शंभरच्या जागी जागा आल्या ना तर बघा तुम्ही चॅलेंज ओपन ते नाही करायचं आणि आपण खडे मारत असायचं पण तुम्ही दाखवत आमचा म्हणून प्रश्न आम्ही सोडू डोंट वरी ठीक आहे एकनाथ शिंदे हे माझे परम मित्र नुसते मित्र नाही कारण चौदा ते एकोणीस आमचं दोघांचं डिपार्टमेंट एकट होतं मराठा आरक्षण आणि सुविधा सब कमिटीचा मी चेअरमन होतो ते मेंबर होतो खूपच दोषी त्यामुळे त्यांना कालही मी म्हटलं की काय चाललंय आता प्रत्येकच गोष्ट ही अशी पटकन सुट्टी असं नाही हा गेल्या काही दिवसांपासून पॅटर्न एक दिसतोय अनेक विषयांमध्ये सहभाग जो यावर राज्याचे मान्य मुख्यमंत्री महोदय आणि ते गृहमंत्री पण आहेत ते, ते खूप सिरियसली विचार करतायत यात काय होत आपण समजून घ्या मी माझी तुम्हाला सगळ्यांना जोडून विनंती आहे मी अतिशय गरीब राजकीय नेता असून माझ्या परीने मी तुम्हाला स्कॉलरशिप वगैरे देऊ शकतो पण तुम्ही जरा अभ्यास वाढवा कायदा हा विशेषतः अशा प्रकारचा संपूर्ण देश म्हणून बदलायला एकट्या महाराष्ट्राला असा निर्णय करता येणार नाही की गुन्हेगारी वय मुळात देशाने अठराला संज्ञान म्हटलं वया लग्नाचं वय आता उद्या आपण लग्नाचं वय बदलायला लागलो तर नाही बदल तसं संज्ञांची व्याख्या ही केंद्राने ठरवण्याची आहे आणि यासाठी बहुधा नजीकच्या काळामध्ये आम्ही ठराव करू आणि केंद्राला विनंती करू काय काय तुमचं पण कळत नाही की एखाद्या माणसाला अरे या शहरामध्ये माशेलकर राहतात या शहरामध्ये अनेक विद्वान राहतात त्यांच्यावर काय चाललंय मला काही कळत नाही तुम्ही पण असं कसं काय करता मला म्हणजे म्हणजे तुम्ही प्रश्न विचारला टाळा कागद नाही पुरावा रोजचे आरोप आता बंद केला गंगेकरांवरच्या आरोपांची जंत्री गणेश भिडकरनी दिली पुरावेस ती तुम्ही चालवत नाही माझ्यावर एक पुरावा नाही तर चालवता तुमचं स्वातंत्र्य अरे काहीतरी असत त्यामुळे निर्माण होत जब धुवा निकलताय तो काही ना काही आग आहे ना भाई मग नाही आहे कोर्ट आहे ना कोर्ट तिथे जाऊन नाही मिळवायचं नाही मिळाला नाही ना तर बाजू लंगडी आहे मग अजून चांगले वकील लावा अजून चांगले पुरावे गोळा वक मधून बाहेर पडा समजा ची जमीन हा काही कारण नसताना आमच्या अन्नाला त्या जैन समाजाच्या जागेच्या बाबतीमध्ये बदनाम केले नाही तो इतका मोठा आहे की असं काही होत नाही पण तिथे तर आहे ना आणि तुझ्याच एक सॉरी मी कधी कोणाला एक बोलत तुमच्याच इंटरव्ह्यू मध्ये तुम्ही जेव्हा त्याला बोलता करायचा प्रयत्न केला की ते वक वक हो मी वक वकची बळगवली जैनांची थोडी बळकवली हे वाक्य आहे तुझ्याच इंटरव्ह्यू मध्ये अच्छा म्हणजे वक्ची बळकवली हे मान्य करतो ना जनांची नाही बळकवली मी हिंदुत्ववादी आहे ही हिंदुत्वाची कल्पना आहे हिंदुत्वाची कल्पना खूप ब्रॉड आहे मुसलमानाची जागा सुद्धा बळकवता का म्हणून मग तुम्ही नाही बळकवली मी काय कोणाच्या मागे तो तू माझ्याशी खूप जवळिक आहे तुझी त्यातला सामान्य माणूस मला बरं वाटतं पण मी एवढा मोठा की निलेश धावाला पळायला मी मदत केली हा दंगेकरचा वकचा घोटाळा मी काढला काय मजा आहे काय झालं हे आलं हे आलं शहर म्हणून काही विषय आले ट्रॅफिकचे विषय आले घरफोड्यांचे विषय आले प्रामुख्याने शाळा कॉलेजच्या बाहेर असणाऱ्या टप्प्यांचे विषय आले गुन्हेगारी जी वाढते ना ती बिल्डर्सकडून पैसे घेणं त्यामुळे हा विषय आला की तुम्ही बिल्डरची मीटिंग घ्या त्यांना कॉन्फिडन्स द्या तुमच्या पैशावरही गुन्हेगारी पोचली जाते हे त्यांना सांगा दहा दहा फ्लॅट घेतले जातात ते रेकॉर्डवर आलाय एक कुणीतरी गुंडा दहा दहा फ्लॅट घेतो बरं काय गंमत म्हणून सांगतो माझ्याकडे एक जण आले ते म्हणाले की तुम्ही का फ्लॅट बीट मागत नाही म्हटलं तर आम्हाला काही लागतच नाही असं म्हणून त्याने मला किस्से सांगितले किस्से कसे अख्खे अख्खे फ्लोर मागतात कन्स्ट्रक्शन रेटला मागतात म्हटलं कन्स्ट्रक्शन रेटला मागतात किस्स चांगला आहे कन्स्ट्रक्शन रेट देणार आहेत तर देतात म्हणाले म्हणतात नसते विषयात चर्चा करणं हा माझा विषयच नाही पोलिसांचा विषय आहे त्याने आम्हाला इन्फॉर्मेशन दिली किंवा आता ते पोलीस खूप राईट ट्रॅक ला चालले आहेत बेनामी संपत्ती त्याने आता नगरची शोध दिली कारण ईडब्ल्यू ईओडब्ल्यू ला आणि ईडीला बेनामी प्रॉपर्टी हा इशू असतो ना किंवा हवाला असतो इकडून तिकडे पैसे ट्रान्सफर त्यावर त्याने मस्त कॉन्सन्ट्रेट आहे यांच्याकडे यांच्या क्रेडरला द्यायला पैसे कोणून येतात पैशाचा स्त्रोत वापरून काढा ना त्यामुळे निलेश जायवडची प्रॉपर्टी हा माझा काही विषय नाही निलेश पळून कसा गेला माझा विषय नाही नाहीपलाय माझा विषय नाही पोलीसांचा विषय कोणता आज आपलं ठरलं कोथरूड कोथरूड गुन्हेगारी पुण्यात निघ पाठवून दिलं तुम्हाला कुठला नाही नाही याचा काही संबंध नाही हो। ना गेले काही दिवस असं आहे की माणूस तुम्हाला एक सांगतो की कुठलाही धातू जगात वितळतो पण प्रत्येक धातूची वितळण्याची मेल्टिंग हे ठरलेलं असत पॉइंट म्हणवा किंवा किती हिट द्यायची आमचं जरा जास्त आहे आम्ही लवकर बाहेर पडत नाही मोदीजींचे बघतो ना त्यामुळे आता जराच चाललंय काही झालं की अण्णा काही झालं की पाटील मग हे हे म्हणण्याची आवश्यकता आली की बा आम्ही पोलिसांना हे सांगून आलोय तुमच्या तुमचं चॅनल आणि सगळेजण करोडो लोक बघतायत की आम्ही कधी कोणाचा फोन नाही केला केला तर पोलिसांनी सांगावं की नाही आम्ही ऐकू शकत नाही आमच्या कार्यालयातून फोन आले तरी सुद्धा आम्हाला कन्व्हे करा हे सांगितलं तर का तर पुन्हा एकदा त्या पर्वाच्या दोन समाजातली मारा एका समाजाच्या बाजूने एक एका धर्माचा माणूस उभा राहिला मग लगेच त्याला हिंदू मुस्लिम करणं हा विषय बाजूला ठेवू पण मग तो बीजेपीचा पदाधिकारी आहे अण्णाचा मित्र आहे चला पुन्हा अण्णा अण्णा आण अण्णाची लोकप्रिय तसं फारच वाढत चालली काही झाले की अण्णा तुमचं या महानगरपालिकेला तिकीट हवं असं दिसत झाडाला चांगलं फळ असलं ना की दगड मारतात झाडाला चांगलं फळ असलं की दगड मारत ते सुकलेल्या आंब्याला कोण फटका मारणार आता आम्हाला डॅमेज केलं तर त्यांना वाटतं ते डॅमेज होईल चला ना <Ch> <Ch ala. S 3>